स्वयंपाक आमचा सुरू होता आणि ह्याने इकडं बसलेत बच्चे कंपनी घेऊन. तर इकडं फणस कट करायचं चालू आहे. तर एक मिनिट. आहा,
लय मम्मा, लय भारी.
होय का? खाल्लं का तुम्ही? लय भाले.
मम्मा, मी पण खाल्लं.
हा.
आणि तुम्हाला तर माहितीच आहे फणस खाण्याचे खूप सारे फायदे आहेत आणि त्याच्यामध्ये ना खूप सारे जीवनसत्व आहेत.
तेल लावलंय ना? तेल हाताला लावलं म्हणजे पुन्हा हातात चिकटत नाही.
Vitamin A, vitamin B six आणि व्हिटॅमिन सी.
अगं थांब थांब थांब, बिया वगैरे काढून देतात पप्पा त्यावेळेस.
व्हिटॅमिन ए हे आपल्या डोळ्यांसाठी, तर व्हिटॅमिन बी सिक्स हे आपल्या मेंदूसाठी आणि व्हिटॅमिन सी हे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी खूप उपयुक्त असतं.
हा,
म्हणून आपल्याला डॉक्टर बऱ्याचदा म्हणतात की तुम्ही फणस खा. आणि फणसाचं जर नियमितपणे आपण सेवन केलं, रोज फणस खाल्लं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हृदयविकाराचा धोका खूप कमी होतो. कारण फणसामध्ये जे आढळणारं पोटॅशियम आहे ना, तर ते आपल्या ना हृदयाच्या स्नायूंना खूप मजबूत ठेवतं. त्याच्यामुळे ना फणस हे खाल्लंच पाहिजे आणि त्याचे खूप सारे फायदे आहेत, मी हे तुम्हाला सांगतेच आहे आता.
नाही, ती फणस मोठी आहे ती दुसरी.
ही छोटी वाली ना?
एवढी छोटी म्हणजे पिकलेली एक म्हणलं नेले नेले खायला बा.
हा, पण गोड आहे अहो, भरपूर मस्त आहे.
हम्म.
हे बघा,
मम्माला पण ते थोडं.
थांब एक मिनिट. हा घ्या.
लय लय भारी.
हा गोड आहे, छान आहे. काल हे बाहेर गेले होते आणि येताना फणस घेऊन आले होते चिपळूणमधून ना.
नाही.
कुठून आणलं होतं?
दुकान.
कोयना नगर.
हां, कोयना नगरमधून आणलं होतं आणि ते आता पिकलेलं आहे म्हणून ते काढायला लागलेत खायला. आणि लास्ट टाईम आम्ही ट्रिपमध्ये खाल्लेलं, त्याचा आमचा एक्सपिरियन्स लय भारी होता. कट करायला आमच्याजवळ काहीच नव्हतं, असं दगडानं फोडलं होतं पूर्ण आणि तेल नव्हतं हाताला लावायला, कारण तेल लावलं तर हाताला चिटकत नाही ना. तेल नव्हतं काय नाही. परत असं मातीमध्ये आम्ही हाताशी घासलेले वगैरे होते आहे ना. आणि ट्रिपमध्ये पाऊस असं चालू होत असला आणि रोडचं काम सुरू होतं आणि ऐन घाटात आम्ही बसलो होतो. पण त्यावेळेस आपलं ब्लॉगिंग सुरू नव्हतं, नाही तर तसे बी अनुभव तुम्हाला पाहायला भेटले असते. आम्ही भरपूर एन्जॉय केली ट्रिप आहे ना. चला मग या सगळेजण मस्त असं फणस खायला. <laughs> ये बच्चे कंपनी
काय?
किती छान आहे ते ना.
हम्म.
चला आजोबांना ही आत देऊ सगळ्यांना.
हम्म.
कसं दिसतंय म्हणून कुणाला? मला पाहिजे, मी खाणार आहे.
ए थांबा देतो,
<laughs> थांबा, पप्पा सगळ्याला देतात काढून.
एकच मिनिट देतो.
मी जाते आता आतमध्ये. हा
सब्र का फल मीठा रहता है, कैसे?
हम्म लय मस्त आहे अहो
चला मग चेंज तर म्हणून काय तरी रोज आंबा आंबा खाऊन येत.
आंबा, खरंच की. वातावरण मस्त झालं, सहा साडेसहा झालेत ना आता. चला चपाती बनवायची राहिली, रोहिणी भाजी बनवायला लागली होती तोपर्यंत मी आले होते बाहेर. यांचं फणस कट करायचं सुरू आहे म्हणून. तर आता घेऊन येतील सगळ्यांना खायला आतमध्ये. झालं, दिलं पप्पांना बाहेरच दिलं.
दिलं.
निघाले.
हा.
आणि आमच्याकडे तर जवळपास सगळ्यांना फणस खूप आवडतं, त्याच्यामुळे असं कधीतरी बाहेर आम्ही गेलो तर आवर्जून आणतो फणस खाण्यासाठी. तर इकडे बघा, मामांना सुद्धा बाहेर दिलेलं आहे.
हे कुठे पिल्लं? दीपकदाजी राहिले की हो, दीपकदाजींच काढून ठेवा बाजूला.
पुन्हा किती आहे? काय किती?
त्यात ठेवतात ताटात.
खाऊ खाऊ.
कसं लागते आयुष? छान आहे ना? आवडलं तुला? हं, घ्या.
पुण्याला आणून खातोय म्हणते.
हा हो.
चल.
कच्च्या फणसाची भाजीसुद्धा बनवतात, ती पण खूप चविष्ट लागते असं मी ऐकलं होतं, पण आम्ही कधी ट्राय नाही केली. जर तुम्ही कधी फणसाची भाजी बनवली असेल तर ती मला नक्की कमेंट करून सांगा, कारण आम्ही कधीतरी नेक्स्ट टाईम ट्राय करू. <laughs> हो ना.
कसा वाटला आजचा मिनी ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करा. हा, बाय. हातात तेल आहे माझ्या. बाय.